मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. इयत्ता बारावी ते पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण विद्यार्थ्यासाठी सरकारची योजना सुरू झालेली आहे. याची नोंदणी कशी करावयाची, तसेच दरमहा आपल्याला सहा ते दहा हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. याची डिटेल जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षण पूर्ण करून रोजगार नोकरीच्या शोधात बाहेर पडलेल्या तरुण तरुणींना कामाचा अनुभव नसल्याने अपेक्षित नोकरी मिळत नाही, त्यातूनच बेरोजगारीचे प्रमाण वाढत आहे. ही सध्याची स्थिती आहे. या पार्श्वभूमीवर बेरोजगारी कमी करण्याच्या उद्देशाने आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून बारावी ते पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सहा महिन्याच्या अनुभव काळात शासनाकडून दरमहा विद्यावेतन दिले जाणार आहे. त्यासाठी उमेदवारांना कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. यामध्ये किमान वीस रोजगार देणाऱ्या उद्योगांना या योजनेत सहभागी होता येणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात राज्यातील दहा लाख युवकांना या योजनेच्या माध्यमातून प्रशिक्षण काळात विद्यावेतन दिले जाणार आहे. पण एका महिन्यात तो दहा दिवस किंवा त्याहून अधिक दिवस गैरहजर राहिल्यास किंवा प्रशिक्षणार्थी पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास त्यांना विद्यावेतन मिळणार नाही. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार आता पदवी पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ऑन जॉब ट्रेनिंग व अप्रेंटिस बंधनकारक असून त्या तरुणांनाही या योजनेतून विद्यावेतनाचा लाभ दिला जाणार आहे. याचे स्वरूप जाणून घेऊया. विनाअनुभव रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना मिळणार आस्थापना उद्योगात प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण. उमेदवाराच्या प्रशिक्षण कालावधी राहणार सहा महिन्याचा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांना नव्या त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना शासनाकडून मिळणार विद्यावेतन. ऑनलाईन उपस्थितीच्या आधारावर मिळेल उमेदवारांना विद्यावेतन. ते दरमहा थेट लाभार्थीच्या खात्यात जमा होईल. प्रशिक्षण पूर्ण केलेल्यांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र दिले जाईल. शासनाच्या योजना गावपातळीवर पोहोचवण्यासाठी पन्नास हजार योजना दूत नेमले जाणार. शैक्षणिक पात्रतेनुसार दरमहा विद्यावेतन. इयत्ता बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रतिमाह सहा हजार व I T I पदविका दरमहा आठ हजार रुपये, पदवीधर व पदव्युत्तर दरमहा दहा हजार रुपये मिळणार आहेत. याची पात्रता उमेदवाराचे वय किमान अठरा ते पस्तीसपर्यंत असावे. शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण ते पदव्युत्तर पदवी पूर्ण असावी. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा आणि त्याची आधार नोंदणी देखील असावी. याची नोंदणी काही दिवसात सुरू होईल आणि योजनेची अंमलबजावणी राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आता सुरू करण्यात आली आहे. त्याची कार्यपद्धती काही दिवसात निश्चित झाल्यानंतर योजनेची अंमलबजावणी होणार आहे. त्यानंतर पात्र उमेदवारांना ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे. तर मग मित्रांनो, शासनाच्या नियमावटीनुसार आपण देखील यामध्ये सहभागी व्हावे व आपल्याला जे विद्यावेतन मिळेल त्यानुसार आपण एक प्रशिक्षण घेऊन शासनाच्या या योजनेचा लाभ घ्यावा.